नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षकपदी नियुक्ती होताच दत्तात्रय कराळे यांनी पहिल्यांदा जळगाव जिल्ह्यात दाखल होत अमळनेर येथील मंगळग्रह देवतेचे दर्शन घेतले. दत्तात्रय कराळे यांच्या हस्ते मंगळ ग्रह मंदिर परिसरात आयोजित नूतन मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठा महासोहळा प्रसंगी विविध मंत्रोपचारासह पूजाविधीद्वारे जलाविधास पूजन करण्यात आले. यावेळी विशेष पोलीस महानिरीक्षक म्हणून पदोन्नती मिळाल्याबद्दल मंगळग्रह सेवा संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले, उपाध्यक्ष SN Patil, सचिव SB Baviskar, सहसचिव दिलीप बहिरम, खजिनदार गिरीश कुलकर्णी, विश्वस्त अनिल अहिरराव यांनी कराळे यांचा शाल, श्रीफळ, भेटवस्तू व मंगलप्रसाद देऊन यथोचित सन्मान केला. संपूर्ण मंगळग्रह सेवा संस्था परिवारातर्फे यांना पुढील वाटचालीसाठी अनेकोत्तम मंगलमय शुभेच्छा देण्यात आल्या. याप्रसंगी पोलीस उपविभागीय अधिकारी सुनील नंदवाळकर, पोलीस निरीक्षक विकास देवरे, गोपनीय शाखेचे डॉक्टर शरद पाटील, रवींद्र पाटील, पोलीस शिपाई गणेश पाटील आदी उपस्थित होते.